तुमच्याकडेही पिवळं रेशन कार्ड आहे, तुमचं वय पासष्ट किंवा त्यापेक्षा जास्त आहे, तर या योजनेअंतर्गत सरकार दरमहा तीन हजार रुपये डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बँक ट्रान्सफरद्वारे तुमच्या खात्यात जमा करेल, तेही अगदी खात्रीशीर. पण जर तुम्ही या अटींमध्ये बसत असाल तर.
पण पैसे किती मिळतील?
कोणत्या आहेत त्या अटी आणि काय आहे ती योजना?
तुम्हाला चालताना बसताना कोणाची मदत लागते? काठीच्या आधाराने तुम्ही चालता? ऐकताना त्रास होतो? एखाद्याने मोठ्याने बोलल्याशिवाय ऐकू येत नाही? असे जर त्रास होत असतील तर त्यांच्या उपकरणासाठी सरकार तुम्हाला खात्रीशीर, अगदी त्या न्यूज रिपोर्टरने सांगितल्याप्रमाणे डीबीटी म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफरद्वारे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा करते. पण जर तुम्ही बिलो poverty line म्हणजे दारिद्र्य रेषेखालील येत असाल तरच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. कोणती आहे ती योजना, अटी काय, फॉर्म कुठे आणि कसा भरायचा, डॉक्युमेंट्स काय लागतील, सगळी माहिती व्यवस्थित देणार आहोत. त्याआधी आत्ताच Marathi Moodला सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या विषयांवर आम्ही व्हिडिओ घेऊन येत असतो, ते मिस होऊ नयेत म्हणून हा रिमाइंडर.
गेल्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन सेवा योजनेबद्दल माहिती घेतली. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. एकाच वेळी तीन हजार रुपयांची निधी, तीही डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बँक ट्रान्सफर होऊन तुमच्या बँक खात्यात जमा. ही योजना आहे महाराष्ट्र मुख्यमंत्री वयोश्री योजना. यात तुम्हाला चष्मा, श्रवण यंत्र म्हणजेच hearing aid, tripod stick, wheelchair, walker, commode chair, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी फिजिकल एड्स इक्विपमेंट म्हणजेच शारीरिक मदत उपकरणे घेता येणार आहेत. या योजनेकरिता वार्षिक अंदाजे चारशे कोटी रुपये खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. या योजनेचे उद्दिष्ट म्हणजे राज्यातील पासष्ट वर्षे आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वाढत्या वयामुळे येणारं अपंगत्व, चालण्यास, ऐकण्यास होणारा त्रास यावर उपाययोजना करण्यासाठी लागणारी उपकरणे, तसेच मनस्वास्थ्य केंद्र म्हणजेच मेंटल हेल्थ सेंटर, योगोपचार केंद्र म्हणजेच योगा थेरपी सेंटर इत्यादी यांद्वारे त्यांना मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना आहे.
आता पाहूया महाराष्ट्र मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी पात्रता काय आहे. जी आर मध्ये नमूद केल्याप्रमाणे लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्या नागरिकांनी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस च्या अखेरपर्यंत लेखी पासष्ट वर्ष पूर्ण केले असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तींचे वय पासष्ट वर्ष आणि त्याहून जास्त असेल त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा. आधार नोंदणी पावती म्हणजेच रिसिप्ट असणं आवश्यक आहे.
जर लाभार्थ्यांकडे आधार कार्ड नसेल, स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकारण्यात येतील. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपयांच्या आत असावे. याबाबतचे लाभार्थ्याने स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक आहे. बी पी एल रेशन कार्ड म्हणजेच पिवळे रेशन कार्ड किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळात निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य म्हणजेच सेंट्रल गव्हर्नमेंटच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात रुपये तीन हजार थेट डीबीटी म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर स्वरूपात बँक खात्यात जमा होतात. आता काही विशेष हुशार व्यक्तिमत्व विचार करतील की तीन हजार रुपये माझ्या खात्यात आले, सरकारला थोडी माहिती आहे मी कुठे पैसे वापरलेत. पण असं नाहीये. जी आर मध्ये नमूद केल्याप्रमाणे यात विहित केलेली उपकरणे म्हणजे प्रिस्क्राइब्ड इक्विपमेंट खरेदी केल्याचे तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण म्हणजेच मेंटल हेल्थ सेंटरमधून ट्रेनिंग घेतल्याचे इनव्हॉइस तीस दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम म्हणजे सी पी एस यू संस्थेमार्फत विकसित पोर्टलवरून तीस दिवसांच्या आत अपलोड करणं आवश्यक राहील. आता पाहूयात महाराष्ट्र मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी कागदपत्रे म्हणजे डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत. आधार कार्ड, मतदार कार्ड म्हणजेच वोटिंग I D, राष्ट्रीयकृत बँक म्हणजे नॅशनलाइज बँकचे पासबुक झेरॉक्स, दोन पासपोर्ट साईजचे फोटो, प्रतिज्ञापत्र किंवा घोषणापत्र, ओळखपत्रे देण्यासाठी सरकारने विहित केलेले इतर कागदपत्रे म्हणजे डॉक्युमेंट्स.
डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत हे तर आपण पाहिलं. आता फॉर्म कसा भरता येणार आहे? हा फॉर्म तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच भरता येणार आहे. तुमच्या जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय म्हणजेच Assistant Commissioner Social Welfare Office येथे ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज करता येईल. पैसे तर डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बँक ट्रान्सफर स्वरूपात मिळतील, पण या योजनेची अंमलबजावणी कशी होते हे कसं कळणार आहे? तर जी आर म्हणजेच गव्हर्नमेंट रेकॉर्डमध्ये पॉईंट अकरामध्ये नमूद असल्याप्रमाणे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाद्वारे या योजनेचं नियंत्रण केलं जाईल. विभागाद्वारे या कार्यक्रमाचे मूल्यमापन अंमलबजावणीच्या एका वर्षानंतर आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्यामार्फत केलं जाईल. अर्ज प्रक्रिया, छाननी आणि वितरण पद्धती यांची अंमलबजावणी एजन्सीद्वारे निश्चित केल्या जातील. गव्हर्नमेंट स्कीम इंडियाच्या ऑफिशियल पेजवर महाराष्ट्र मुख्यमंत्री वयोश्री योजना वेबसाईट आणि हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. कुठलीही क्वेरी असेल तुम्ही यावर संपर्क करू शकता. तर ही होती महाराष्ट्र मुख्यमंत्री वयोश्री योजना. या योजनेत दिलेली माहिती ऑफिशियल पेज आणि जी आर म्हणजेच गव्हर्नमेंट रेकॉर्ड्समधून दिलेली आहे. त्याचे लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तुम्हाला ही योजना कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. शिवाय तुमच्याकडे याबद्दल माहिती असेल तर तीही नक्की कळवा. अशाच फायदेशीर गव्हर्नमेंट स्कीम्सवर आम्ही व्हिडिओ केलेले आहेत, ते आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त आम्ही इंस्टाग्राम, एक्स आणि फेसबुकलाही आहोत, तिथेही फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या सोमवारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.